नाशिक शहरातील वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या द्वारका सर्कल संदर्भात मोठी बातमी आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर द्वारका सर्कल येथे अंडरपासचे काम सुरू होणार असून त्यामुळे अवजड वाहने, खाजगी व एस टी बसेस, सिटीलिंक बसेसना द्वारका चौकात प्रवेश बंद करण्यात आला आहे. हा वाहतूक बदल पुढील तीन महिन्यांसाठी लागू राहणार आहे. द्वारका सर्कल हे नाशिक शहरातील चार प्रमुख रस्ते आणि सात उपरस्त्यांचे केंद्रबिंदू आहे. अंडरपासच्या बांधकामामुळे वाहतूक कोंडी व अपघातांची शक्यता लक्षात घेऊन नाशिक पोलीस आयुक्तालयाने हा निर्णय घेतला आहे. तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकोणतीस एप्रिल दोन हजार सव्वीस या कालावधीत द्वारका चौकात या वाहनांना पूर्णतः प्रवेश बंद करण्यात आला आहे. अवजड वाहनांसाठी रात्री दहा ते सकाळी आठ वाजेपर्यंत सिन्नर फाटा, रविशंकर मार्ग, वडाळा गाव, पाथर्डी फाटा, गरवारे पॉईंट मार्गे एन एच तीनने मुंबईकडे जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. एस टी बसेससाठी नाशिक रोड, मुंबई नाका, ठक्कर बाजार आणि निमाणी बस स्थानक येथून जाण्यासाठी स्वतंत्र पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आले आहेत. निमाणी बस स्थानकातून सुटणाऱ्या सिटीलिंक बसेस आता तपोवन सिटीलिंक बस टर्मिनल्स येथून सुटणार आहेत. नाशिक पोलीस आयुक्तालयाने स्पष्ट इशारा दिला आहे की या वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कठोर कारवाई केली जाईल. अंडरपासच्या कामकाजादरम्यान नाशिककरांनी संयम ठेवून पर्यायी मार्गाचा वापर करावा आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, आपले दुनियादारी, नाशिक.